महाराष्ट्रावर Pralayachi pahili lat अल्लाहुद्दिन खलजीच्या स्वरूपात धडकली. त्यांनी देवगिरीला वेढा घातला. मोठ्या कठोर मनाने रामदेवरावाने अल्लाउद्दीनास शरणागतीसाठी तयार आहे हे कळवले. पठाणांचा फत्ते मुबारकीचा जल्लोष उठला. ही शरणागती आणि अपमानांची पहिली परंपरा येथून पुढे कमीत कमी 350 वर्ष सुरू राहणार होती. शरणागतीचा तह झाला. बळजोर असलेल्या रामदेव राजाला शरण आणल्यानंतर अल्लाउद्दीनाने तह का करावा? कारण असा तह आताच करण्यात आणि खंडणी घेऊन दिल्लीला परत जाण्यात त्याचा दिमाग राहणार होता. पण खरे कारण हे होते, जर देवगिरीचा सेनापती आणि युवराज शंकरदेवराय हा जिथे कुठे आहे तिथून जर अचानक यावेळी देवगिरीत येऊन थडकला तर आपली धडगत नाही हे अल्लाउद्दीन जाणून होता. प्रचंड आणि मौल्यवान खंडणी कबूल करून आणि शत्रूच्या पदरात ती टाकून राजा देवगिरीवर परतला. आणि तेवढ्यात राजा रामदेवाला बातमी आली की आपला युवराज शंकरदेव यादव आपल्या खूप मोठ्या सैन्यानिशी देवगिरीस तातडीने दौडत येत आहे. ही बातमी अल्लाउद्दीनाला कळली. अल्लाउद्दीनाच्या तोंडचे पाणीच पळाले. देवगिरीवर पठाणांचा हल्ला ही वार्ता शंकरदेवाला समजताच तो ताबडतोब सैन्यानिशी दौडत देवगिरीकडे निघाला. पठाणांच्या मुठभर सैन्याने आपल्या खुद्द राजधानीचे वस्त्रहरण केलेले ऐकून तो तरुण शूर मराठा राजपुत्र चवताळलाच. हा अपमान धुवून काढण्यासाठी तो धावून निघाला. देवगिरीचा राजपुत्र आपल्यावर चालून येत आहे आणि तो अगदी जवळ येऊन पोचला आहे हे समजताच अल्लाउद्दीनाला आपले मरण अगदी स्पष्ट दिसू लागले. पण तो डगमगला मात्र नव्हता. त्याने लढाईची तयारी केली. जिहाद. घाबरून गेले राजे रामदेवराव. आपला मुलगा आता भावनेच्या भरात अल्लाउद्दीनावरच चालून घेऊन येऊन हल्ला चढवतो की काय अशी काळजी महाराजांनाच लागली. कारण दिल्लीहून फार मोठी शाही फौज देवगिरीकडे येत आहे ना, या फौजेपुढे आपण मरू ना. मरण्यापेक्षा मैत्री आणि शांतता महत्त्वाची. आता रामदेवराव अल्लाउद्दीनाच्याच रक्षणाकरता तळमळू लागला. त्याने घाईघाईने आपला दूत युवराज शंकरदेवाकडे पाठवला. शंकरदेव देवगिरीपासून थोड्या अंतरावर येऊन पोहोचला. एवढ्यात त्याला दूताने राजाचा निरोप सांगितला. आपला व खलजीचा तह झालेला आहे. खंडणी व फक्त लूट घेऊनच खलजी निघून जाणार आहे. तर तू त्याच्यावर हल्ला चढवू नकोस, भांडण वाढवू नकोस, कारण दिल्लीहून आधीच निघालेली फार मोठी फौज मागोमाग येतच आहे.
शंकरदेवाने बापाचे निरोप फार धुडकावून लावला. तो चिडलाच. लूट केलेले धन आणि वर खंडणी म्हणजे शत्रूला माघारी जाऊ देणे हे असे आहे जणू तेल ओतून वणवा विझवण्याचा प्रयत्न करणे. शंकरदेवाने उलट अल्लाउद्दीनालाच असा झणझणीत निरोप पाठवला की तुला आपल्या जीवाची पर्वा असेल तर यादव राज्यात केलेली लूट आमच्या स्वाधीन कर आणि असाच्या असा चालता हो, नाहीतर मरायला तयार राहा. हा तिखट निरोप खलजीला मिळाला. तो चरकलाच, पण त्याने लढाईची तयारी केली. अत्यंत बिकट प्रसंगीही खलजी अत्यंत योजनाबद्ध व शिस्तबद्ध वागत असे. त्याने 1000 स्वार अगदी ताबडतोब देवगिरी किल्ल्याच्या नाकेबंदीसाठी आपल्या छावणीतून पाठवले आणि स्वतः उरलेली फौज पाठीशी घेऊन शंकरदेवावर चालून निघाला. शंकरदेवही संतापून खलजीवर चालून आला. लढाई भडकली. शंकरदेव व त्याची सेना शर्तीने लढू लागली. त्यांची खात्री होती आपण खलजीला झोडपणार. तसेच होऊ लागले. खलजीची फौज चौफेर मारा खाऊ लागली. यावेळी रणधुमाळी मनस्वी उसळली. उन्हाळ्याचे दिवस होते, फोफाटा फार होता, आरपारचे स्पष्ट दिसेनासे झाले. मराठ्यांच्या पराक्रमाने पठाण भाजून निघत होते. त्यांच्या मरणाचा क्षण जवळ येऊ लागला होता. पळूनही सुटका होणे अशक्य. आणि इतक्यात किल्ल्याच्या नाकेबंदीला पाठवलेली पहिली 1000 पठाणी फौज अल्लाउद्दीनच्या मदतीला धावली. ती दौडत ओरडत येत होती. त्यामुळे धुळीचे लोट गगनाला भिडले. यादव सेनेला हे लोट दिसले. पठाणी आरोळ्या ऐकू येऊ लागल्या. यादवांना वाटले दिल्लीची मागाहून येत असलेली अफाट अफाट फौज ती हीच आली. आणि शंकरदेव यादवांच्या गळ्यात जवळजवळ पूर्णपणे पडलेली विजयाची माळ तुटली. कारण अफवांमुळे आणि ह्या वादळामुळे मराठे सैरावैरा पळू लागले. यादव सेना ही अशी पळत सुटलेली पाहून पठाणांनी त्याचा पुरेपूर फायदा घेतला. मराठ्यांचा प्रचंड पराभव झाला. विनाकारण पराभव आणि कत्तल उरल्या सुरलेल्यांची. दिनांक 6 फेब्रुवारी 1294, शनिवार. त्या शंकरदेवरायाच्या मदतीला रामदेवराव किल्ल्यातून आलाच नाही. खलजीच्या अफवांमुळे गांगारून तो किल्ल्यातच बसला. तो जर मदतीला आला असता तर अल्लाउद्दीन पठाणी फौजेसकट खलास झाला असता. इतर राजे राज्यकर्त्यांनी रामदेवरावाला मदत केली नाही आणि रामदेव राजाने स्वतःच्या मुलाला, सेनापतीला मदत केली नाही.
अल्लाउद्दीनाने शंकरदेवाचा पाठलाग केला नाही. त्याने लगेच पुन्हा देवगिरीला वेढा घातला. त्यामुळे रामदेवराव जास्तच बेतात पडला. त्याने मुठीत नाक धरून खलजीपुढे तहाची याचना केली. खलजीने आपली झाकलेली 1.25 लाखाची मूठ झाकूनच ठेवली व तो तहास तयार झाला. पण अरे रावीने त्याने अव्वाच्या सव्वा खंडणी मागितली. ती रामदेवरावाने मुकाट कबूल करून त्याला दिली सुद्धा. एकूण 600 मन सोने, 7 मन मोती, 2 मन हिरे माणके, 1000 मन चांदी आणि रेशमी कपडाचे 4000 ठाण खलजीच्या पदरात पडले. शिवाय आल्यापासून लूट केली तीही पदरात पडली. शिवाय अत्यंत मौल्यवान वस्तूंची एक लांबलचक यादी खलजीने रामदेवापुढे टाकली. तीही राजाने पूर्ण केली. केवढी ही अफाट संपत्ती! सर्वात महत्त्वाची मागणी अल्लाउद्दीनने केली देवगिरीच्या महाराजा रामदेवाच्या मुलीचीच. त्याने राजकन्येची मागणी केली आणि रामदेवाने ती दिली. या राजकन्येचे नाव होते ज्येष्ठावल्ली उर्फ जेठाई. शिवाय रामदेवाने खलजीला वार्षिक खंडणी द्यायची. या स्वारीचा सर्व एलिचपूर परगण्याच्या रूपाने रामदेवानेच केला द्यायचा. काय उरलं? आजचा सम्राट खंडणी देणारा मांडलिक बनला. म्हणजे देवगिरीच्या बिऱ्हाडांचे भाडे देणारा भाडेकरू ठरला. एवढा प्रचंड सह्याद्री पाठीशी असूनही महाराष्ट्र ठेकळासारखा शत्रूने टाकलेल्या एका चुळकीभर पाण्यात विरघळला.